तुमच्या समोर मांडण्यासाठी उभा झालेलो आहे. कारण मला वाईट या गोष्टीचं वाटतंय की उद्या संविधान दिवस तुमच्या समोर येऊन ठेपलेला आहे. संविधान दिवसाबद्दल माहित आहे काय? मावल्यांना विनंती आहे, कालच्या मातीमध्ये आम्ही आपल्या बहुतांश माणसं गाणं त्या ढोलावरती जोरजोर नाचून राहिली होती आणि माया माय मावलेले भल्लं वाटलं की आम्ही लाडक्या बहिणी आहो म्हणते सरकारच्या, बरोबर आहे, लाडक्या बहिणी आहो म्हणे आम्ही सरकारच्या. माया भाऊ नाराज आहे पण त्याला वाटू राहिलं का आता जमलं म्हणते कार्यक्रम, बरोबर आहे. काल जमला म्हणे ना कार्यक्रम, भल्ला मस्त कार्यक्रम जमला म्हणे बाबा. डान्स झाल्याबरोबर अशी कुजबूज, इकडे जाऊ तिकडे जाऊ, हे झालो झाला, हा बोलणार आला, 2 मिनिटं बोंबलून बोंबलून चालला तरी याले ऐकाच कायले लागते, कारण ऐकणारी माणसं आम्हाला संपवण्याची. बाबांनो, तुम्ही आम्ही एक गोष्ट फार महत्वाची लक्षात घेणं अत्यंत महत्वाचं आहे. काल या महाराष्ट्रात जे घडलं ते जाणीवपूर्वक घडलं की आपल्यामुळे घडलं हे तुम्ही समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. दुसऱ्यांवरती प्रश्नचिन्ह उभारत असताना अरे 20 तारखेला मतदानाच्या दिवशी तुम्ही एकत्र होतात का, हाही प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. अरे ज्या काल निकाल झाल्यानंतर काल राजकारणाची चर्चा कोणी कोणी केली, सगळेजण हात वरती करा. राजकारणाची चर्चा कोणाकोणाच्या घरात होती, कोणाकोणाच्या दारात होती? कालच्या निकालाबद्दल कोण कोण बोलत होतं? कोणीच नाही बोलत होत आहे ना? वा वा वा, क्या बात आहे. म्हणजे आमची परिस्थिती इतकी दयनीय करून टाकलेली आहे की आम्हाला उत्तर द्यायलाही वेळ नाही माय मावल्यांनो. हा समाज इतका दयनीय आहे का? अरे या जगाच्या पाठीवरती ज्या माणसाने बंड पुकारला आणि इथल्या व्यवस्थेला झाकाडलं, इथल्या व्यवस्थेच्या छाताड्यावर लात मारण्याचं काम केलं, त्याची माणसं आज बोलायला तयार होत नाही, उत्तर द्यायला तयार होत नाही. याचं प्रश्नचिन्ह उभारल्यानंतर त्याची उत्तरं तुमच्या समोर राहत नाही. इतनी दयनीय व्यवस्था या समाजाची करून ठेवलेली असेल तर त्याच्या गरज आणि त्याचं कारण काय हे तुम्ही आम्ही समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. बाबांना, मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, इतक्या उन्हात तानात बाबासाहेबांचा कार्यक्रम, भीमसकाळचा कार्यक्रम म्हणून तुम्ही आम्ही इथं जमलेलो आहोत. कुणीतरी मोठमोठी लोक येणार, इथे डान्स गाण्याचा कार्यक्रम होणार, इथे नाचण्याचा कार्यक्रम होणार, म्हणून आम्ही इथं नाचत होतो, गाजत होतो. परंतु काल आमच्या जीवनाचं नाचणं झालंय आणि आम्ही दुसऱ्यांच्या इशाऱ्यावर कसं नाचलोय याचं उत्तर तुम्हाला काय मिळालेलं असेल. अरे दादांनो, मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, ज्या माणसाने तुमच्यासाठी संघर्ष केला, ज्या माणसाने तुम्हाला प्रस्थापितांच्या विरोधात उभं राहायला तयार केलं, अरे ज्या माणसाने तुम्हाला सांगितलं इथली गुलामीची व्यवस्था आता बंद झाली पाहिजे, इथल्या व्यवस्थेच्या विरोधात तुम्ही उभे झाले पाहिजे, अरे इथल्या व्यवस्थेला तुम्ही कुठेतरी लढा दिला पाहिजे, परंतु तो लढा न देता आम्ही आपापसात विखरल्या गेलो. आमचा तो नेता, आमचा हा नेता आणि आमचा नेता तरी कोण हे आम्हाला समजत नव्हतं. थोड्याशा पैशाच पायी विखुरलेली व्यवस्था अख्ख्या महाराष्ट्रभर या राजकारणाच्या माध्यमातून फिरत असताना मला झालेली दिसते.
बाबांना तुम्हाला मला विचारायचं आहे, काल सरकार सत्तेत आलं, पण सरकार सत्तेत आल्यानंतर सरकार कुठलं आलं हे तुम्हाला माहिती आहे का? ही जातीवादी सरकार आहे इतकं तुम्हाला वाटते का? हे नुसतं जाती धर्माचं सरकार नाही, हे नुसतं हातात भगवा घेऊन तुमच्या समोर राम किंवा छत्रपती शिवाजी महाराज मिरवणारं सरकार नाही, कारण त्यांचा प्रॉब्लेम आम्हालाही नाही. काल अमरावतीमध्ये जेव्हा रिझल्ट लागला, माझ्या गाडीतून बसलेलो असताना एक बीजेपीचा कार्यकर्ता माझ्या गाडीसमोर आला. गाडीसमोर आल्यानंतर त्यांना दोन जोरजोरात नारे दिले आणि नारे दिल्यानंतर त्यानं म्हटलं जय सियाराम. मी म्हटलं दादा जय जय सियाराम. जोरजोरात नारे देत होता आणि सांगत होता की कसं तुम्हाला हरवलं, कसं तुम्हाला हरवलं. पण त्या माणसाचं उत्तर देताना मला हे सांगायचं आहे की बाबांनो, अरे प्रभू श्रीरामांचा जर मी इतिहास पाहायला गेलो, मला बाकीचं काय खरं खोटं माहित नाही, पण मला इतकी गोष्ट नक्की आवर्जून माहिती आहे की स्वतःच्या भावासाठी सिंहासनाला लात मारून वनवास भोगणारा राम आम्हाला माहिती आहे. अरे सत्तेसाठी, फक्त आणि फक्त सत्तेसाठी लोका लोकांमध्ये फुटाफूट घालणारा माणूस नाही. आणि त्या माणसाला, त्या नेत्याला मला सांगायचं आहे, ज्या बाईच्या विरोधात मागच्या पंचवार्षिकला तो छान ठोकून उभा होता, अरे ज्या अजित पवारांच्या विरोधात त्या माणसानं यांनी सांगितलं की यांनी इतक्या हजार कोटीचे घोटाळे केले, यांनी तितक्या हजार कोटीचे घोटाळे केले, त्याच पक्षाचा उमेदवार काल निवडून आला आणि हे बीजेपीचे झेंडे घेऊन तिथं नाचत होते. किती दयनीय अवस्था आहे दादांनो, किती दयनीय अवस्था आहे. हे तुम्ही आम्ही समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे हे एकमेकांवरती आरोप करतात, हे एकमेकांवरती टीका करतात, एकमेकांना उधळं घेण्याचं काम करतात, परंतु जेव्हा एक येण्याची वेळ येते, जेव्हा एकत्रित करण्याची वेळ होते, तेव्हा हे एकमेकांच्या आनंदात स्वतःचे झेंडे घेऊन मिरवतात सुद्धा. पण आमचं काय चुकतंय? आम्ही बाबासाहेबांच्या नावावरती एक असतो, आम्ही एकमेकांवरती बोलतही नाही. अरे आम्ही सांगतो की बाबासाहेब आमचे मोठे, आमचे अण्णाभाऊ मोठे, आमचे छत्रपती शिवाजी महाराज मोठे, आमचे बिरसा मुंडा मोठे, आणि आम्ही एकच आहोत. जय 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 भीम. अरे बापरे, पा किती जबरदस्त, कुणाचा तोंडातून आवाज नाही, त्याला माहिती जोडणार आहे उठतात हे विषयच नाही. हा, जय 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 भीम. अरे कालच्या निकालानं दाखवलं ना हो, दाखवलं ना किती समाज एकत्रित आहे तुमचा, किती समाज एकत्रित आहे. काल रात्रीचे 3:30 वाजेपर्यंत सगळी पोरं राजकारणावरती चर्चा करत न झोपणारी आम्ही पोरं होतो. या महाराष्ट्रात काय घडतंय, या महाराष्ट्र कुठल्या दिशेने जात आहे आणि आमच्या समाजाची व्यवस्था कुठे नेऊन ठेवली आहे हे तुम्ही आम्ही समजून घेणं अत्यंत महत्वाचं होतं. या विषयावरची विषय चिंतन माझं रात्रीचे 3:30 वाजता असं वाटत होतं की इथल्या आयोजकांना फोन करायचा आणि सांगायचं, दादा मला उद्या बोलायला येणं जमणार नाही, मला सांगता येणार नाही, पण तोंडातून शब्द सुद्धा निघत नव्हते. पण बाबांना तुम्हाला मला एकच गोष्ट सांगायची होती की आपण नाचतो गाजतो, मला याच्यात प्रॉब्लेम नाही, आम्ही नाचलंच पाहिजे, आम्ही जल्लोष केलाच पाहिजे, परंतु जल्लोषासोबत थोडंसं वाचण्याचं कामही तुम्ही आम्ही करणं अत्यंत महत्वाचं आहे दादांना.
तुम्ही आम्ही समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण तुम्हाला सांगतो ही व्यवस्था फक्त तुमच्या समोर जाती धर्माचं राजकारण करते हो. त्यांनाही त्यांच्या जाती धर्माचं काही नाही, त्यांना फक्त आणि फक्त तुमच्यासारख्या सर्वसामान्य गोरगरिबांना संपवायचं आहे. अरे या महाराष्ट्रामध्ये 14,000 पेक्षा जास्त शाळा बंद करण्याचं काम इथल्या सरकारने केलेलं होतं. मला सांगा, तुमच्या गुडघ्याला आजार झाला की तुम्ही पाय तोडून फेकता की दवाखान्यात घेऊन जाता? पाय तोडून फेकता की दवाखान्यात घेऊन जाता आजार झाल्यानंतर? आवाज द्या, दवाखान्यात की पाय तोडून फेकता? दवाखान्यात जाता, बरोबर आहे. मग शाळेत विद्यार्थी येत नाही, शाळेत शिक्षक चांगले नाही म्हणून शाळाच बंद करायची असं कटकारस्थान. म्हणजे शिक्षा सवाल पैदा करती है आणि प्रश्न विचारणारी माणसं या व्यवस्थेला निर्माण करायची नाही आहे, कारण तुम्ही निर्माण केलेल्या प्रश्नांची उत्तरं इथल्या व्यवस्थेकडे नाही आहे बाबांनो. तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं इथल्या व्यवस्थेकडे नाही आहे. आणि तुम्हाला फक्त जाती धर्माच्या नावावरती कसं वाटायचं? आमच्या अमरावतीची परिस्थिती केली, एका समाजाला 3 ठिकाणी वाटण्याचं काम केलं. कोणी हाताकडे गेलं, कोणी कॅटलीकडे गेलं, कोणी सिलेंडरकडे गेलं, कोणी हत्तीकडे गेलं, आणि या सगळ्यांच्या डिवायडेशनमध्ये एक घड्याळ नावाचं फुल तिथं खिलण्यात आलं. म्हणजे बाबांनो, अख्ख्या महाराष्ट्राची परिस्थिती तुम्ही पहा, ज्या परिस्थितीमध्ये शिवसेनेला सोबत घेऊन बीजेपी नावाचा पक्ष समोर आला, शिवसेना सोबत घेऊन बीजेपी नावाचा पक्ष सोबत आला आणि तो पक्ष या महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष ठरला. आणि आमचे आजचे मूल निवासी जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम. एकत्र युनिटी कुठे आहे? समाज एकता कुठे आहे? अरे आतापर्यंत आम्ही आमच्या जगण्यासाठी संघर्ष केला, आतापर्यंत आम्ही आमच्या वागण्यासाठी संघर्ष केला, आतापर्यंत आम्ही कसं जगावं याच्यासाठी संघर्ष केला. मला तुम्हाला आवर्जून विनंती करायची आहे, याच्या पुढचा संघर्ष तुमच्या येणाऱ्या पिढीसाठी तुम्हाला करायचा आहे. याच्या पुढचा संघर्ष तुमचं उद्याचं उज्ज्वल भविष्य कसं होईल याच्यासाठी तुम्हाला करायचा आहे. याच्या पुढचा संघर्ष फक्त जाती धर्माच्या नावावरती एकत्र येऊन नाही, तर तुमचं अस्तित्व कसं जपून राहील याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे. मला दादांनो तुम्हाला फार मुद्दे सांगायचे होते, मला तुम्हाला इतिहासाची पायधरणी करायची होती. मला सांगायचं होतं की वयाच्या 16व्या वर्षी 18 प्रकार जातीच्या लोकांना एकत्रित घेऊन स्वराज्याची मूठ बांधणारे छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या 16व्या वर्षी हातात तलवार घेतात आणि तलवार घेतल्यानंतर ती लढाई निर्माण करतात. आणि आम्हाला सांगितलं जातं की जाती धर्माची लढाई होती, एका धर्माचा एका जातीच्या माणसांना कुठेतरी डावलायचं होतं म्हणून आम्ही ही लढाई निर्माण केली. पण तुम्हाला बाबांना सांगायचं होतं की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला धूळ मातीत घातलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं इथल्या प्रस्थापित माणसांना धूळ मातीत घातलं पाहिजे, कारण तिथे औरंगजेब मुघलशाही हे प्रस्थापित होती. अरे कुठल्या गावगाड्यात गेले, कुठले किल्ले लुटल्यानंतर तिथल्या राहिलेल्या आई बहिणींवरती बलात्कार करण्याचं काम ही माणसं सातत्यानं करत होती. अरे माझ्या शेतकरी बापांना त्यांच्या शेतात जाण्याची उजागिरी नव्हती, त्यांच्या शेतमालाला भाव मिळत नव्हता. तेव्हा अशी परिस्थिती असताना त्याच्यासाठी मी स्वराज्य निर्माण केलं पाहिजे. माझ्या आई बहिणींवर होणारी त्यांची अब्रू लुटणारी अब्रू ही मी थांबवली पाहिजे. याच्यासाठी स्वराज्याची निर्मिती झाली. कुठल्या जाती धर्मासाठी किंवा कुठल्या धर्मावरती राजकारण केलं पाहिजे आणि जय शिवराय म्हणून दुसऱ्या समाजाला खाली लुटलं पाहिजे याच्यासाठी नव्हतं. मग बाबांना तुम्ही आम्ही आता लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की आमचे काही जे असतात धर्माचे ठेकेदार, हा गळ्यात निळा घातला की म्हणते काय बोंबलून राहिला हा, शिवाजी महाराज काय आपले होते काय? हा, त्याने आपल्यासाठी काय केलं? अबे भामट्यांनो, मला तिकडे देऊन मार जा नंतर, पण आता ऐकून घ्या चुपचाप, ठीक आहे? तिकडे तुमच्या दोन झापड्या खाले तयार राहील आणि दोन मारसान तर एकच अशी मारण, त्या कराडे मास्तरले झोडपलं, बरोबर आहे? हा, कराडे मास्तरले झोडपलं, दाभोळकरांची हत्या करण्यात आली. अरे बोलणारी माणसं यांना संपवायची आहे. व्यवस्थेच्या विरोधात तुम्ही प्रश्न विचारत असाल आणि इथल्या व्यवस्थेला तुम्ही प्रश्न विचारत असाल, त्यांच्यावरती टीका टिकस्त्र करत असाल, तर हे तुमच्यावरती कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं घाणं घालण्याचं काम करतात. पण दादांनो, मला त्यांना सुद्धा सांगायचं आहे की मला नंतर भेटून पहा, तुम्ही किती येता हे मी पाहिल्याशिवाय राहणार नाही. हा समाज जरी कुठे एकत्रित नसला पण झोडपण्याच्या बाबतीत हा समाज बरोबर एकत्रित होते. अबे बाबा, झोडपणं म्हटलं का बापा भल्ल मस्त वाटते बाबा आमच्या लोकायले. धुनच आहे म्हणते एकदम, आता विषयच नाही. पा माय मावल्या कशा हसू राहिल्या. अबे त्या बटणीवर जर झोडपलं असतं थोडस तर कालचा दाढीवाला बाबा नसता जन्माला नाही तर तुमच्यात. अरे तुम्हाला मला समजायचं असेल, मी वास्तविक परिस्थितीवरती बोलण्याचं कारण हेच आहे दादांनो. व्याख्यान म्हटलं की इतिहासाची पायधरती केल्या जाते, व्याख्यान म्हटलं की मोठमोठी उदाहरणं दिल्या जातात. अरे व्याख्यान म्हटलं की तुम्हाला सांगितलं जाते की तुम्ही काय इतिहासात काय घडलं आणि आता काय केलं पाहिजे. पण मला तुम्हा सर्वांना आवर्जून सांगायचं आहे, मी इतिहासही विसरलो, मी येणारं भविष्यही विसरलो, मला फक्त डोळ्यासमोर आजचं वास्तव दिसतंय. मला इतकं भयान वास्तविक परिस्थिती दिसते, मला वाटतंय की मी ते एक घंटा जरी बोलत राहिलो तरी तुमचं वास्तव संपणार नाही. माय मावलेले टेन्शन आलं का बोंबलती काय खरंच एक घंटा ही पोट्ट उन्हातानात बसून राहिलो बाबा, तो विपिन तातड याचा आहे ना, त्याला नाचू द्यायचा आहे ना, आम्हाला त्याचं गाणं ऐकायचं आहे ना. सांगा बरं, हा तू बंद कर ना मी बाईक नाही आहे ना? अशीच परिस्थिती, अशीच परिस्थिती आहे ना? चला बाबा, एवढे तरी चांगले आहे, भल्लं मस्त वाटू राहिलं आता. कालचं अर्ध टेन्शनच गायब केलं तुम्ही माया. नाही तर ज्या मायाबीन बोलणारा माणूस आला का हा बोंबलते काय बोंबलते काय, मधातच टाळ्या वाजू दे, बंद करू दे. एवढी बेकार परिस्थिती आमच्या समाजाची झालेली आहे. कारण विचार ऐकण्याला आम्ही तयार नाहू आणि विचार आम्ही ऐकत नाही, म्हणून आमची कालची वास्तविक परिस्थिती घडते. दादा तुम्हाला सांगतो, ज्या चार लेकरांना गमवण्याचं काम त्या माता रमाईनं केलं, अरे त्या तिच्या लेकराला देता देता शेवटी कपडाही नव्हता, स्वतःचं लुगडं फाडून त्या बाईनं स्वतःच्या मेलेल्या लेकराला हातात घेतलं आणि तिला सरणावरती ठेवण्याचं काम केलं. आणि त्याच्यानंतर बाबासाहेब त्या लेकरांसाठी सुद्धा येऊ शकले नाही. त्या रमाईला मोठं करू शकले नाही, स्वतःच्या घराण्याला मोठं करू शकले नाही. फक्त सांगितलं, अरे रमा, माझं हेल बाळ गेलं तरी चालेल, पण माझा हा समाज माझ्यासाठी जिवंत आहे, हे माझ्यासाठी महत्वाचं. मग ज्या माणसाने इतका मोठा त्याग केला, ज्या माणसानं तुमच्यासाठी स्वतःचं लेकरू गमावलं, ज्या माणसानं स्वतःचे लेकरं गमावले हो, ते तुमच्या या समाजासाठी गमावले, या लोकांसाठी गमावले. आणि आज मला इथं येऊन विषय बोलण्याची वेळ येते की समाज एकीकरण करण्याची गरज आहे. इतकी दुर्दैव व्यवस्था का असली असावी? आज मला विषय भेटायला पाहिजे होता की हा समाज याच्यापेक्षा सुदृढ कसा राहील याच्यावर तुम्ही भाषण करा, हा समाज याच्यापेक्षा कसा मोठा होईल याच्यावर तुम्ही भाषण करा. पण दादांनो, समाज एकीकरणाचा नारा, ज्या माणसानं तुम्हाला कितीतरी वर्ष पहिले सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्या माणसाचा संघटित होण्याचा फारसा आम्ही घेतला नाही. त्या माणसाने सांगितलं आम्ही संघटित झालो पाहिजे, पण आम्ही किती संघटित झालो तेही तुम्ही आम्ही जाणून घेतलं पाहिजे. बाबांनो, मी तुमच्या समोर जास्त वेळ घेणारच नाहीये, कारण की तितका वेळ बोलायला माझ्या क्षमता राहिलेली नाहीये. गेल्या कित्येक दिवसापासनं अख्ख्या महाराष्ट्रभर 400 पोरांची टीम घेऊन या बीजेपी सरकारला हरवायचं आहे, इथल्या सत्ताधाऱ्यांना हरवायचं आहे म्हणून प्रयत्न करत होतो. परंतु कालचा निकाल लागला, रात्रभर झोप आली नाही, अशी भयानक परिस्थिती. आणि आज तुम्ही आम्ही नाचत असताना मला आनंद झाला की समाज ॲटलीस्ट नाचण्यासाठी एकत्रित येतो. पण बाबांनो, तुम्हाला नाचायचं आहे ना, तुम्हाला नाचायचं आहे ना, तर तुम्ही कालचा निकाल द्यायला पाहिजे होता, त्याच्यानंतर डीजे लावायला पाहिजे होता आणि त्याच्यानंतर निळन गुलाल एकत्र मिळून नाचायला पाहिजे होतं. प्रत्येक गोष्टीची परंपरा असते, प्रत्येक गोष्टीची परंपरा असते. जेवण करत असताना अन्न जमिनीवर टाकून खाल्लं तर ते खराब असते आणि ते ताटात खाल्लं तर ते जेवण चांगलं असतं. तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. आम्ही आज इथं नाचतोय, पण काल आम्ही आमचा निकाल आणल्यानंतर, आमच्या माणसाला सोबत घेतल्यानंतर, अरे तुमचे नेते संपलेत का हे तुम्हाला प्रश्न जर विचारायचा असेल ना, जर नेता कुठला चालत नसेल तरी माणसं ठरवा, माणसं कुठली चालत नसेल तर मग नेता ठरवा, ठीक आहे. आणि हे सगळंच काही चालत नसेल तर समाज ठरवा की या समाजाला समोर न्यायचं आहे. बाबांनो, तुम्ही आम्ही हा विचार करणं अत्यंत महत्वाचं आहे. समाज एकीकरणाचे धडे देत असताना मी फार चांगला माणूस आहे असं मला म्हणायचं नाही, मी फार कुठल्या चांगल्या माणसाच्या मागे धावतो असं सुद्धा मला म्हणायचं नाही. पण मला तुम्हाला फक्त एकत्र सांगायचं आहे की विचार करा तुम्ही. जो कालची परिस्थिती तुम्हाला सांगतो, मला सांगा, मुसलमान समाज जो अतिशय ज्यांच्यावरती नेहमी अन्याय अत्याचार केले जातात, ज्यांच्यावरती मॉब लिंचिंग केली जाते, ज्यांना नेहमी छळण्याचं काम इथली व्यवस्था करत असते, त्या समाजानं काल अमरावतीमध्ये ठरवलं, निवडणुकीच्या पहिल्या दिवशी ठरते. आणि ज्या माणसाची नगरसेवक वोट घ्यायची तयारी नाही, तो माणूस अमरावतीमध्ये 52,000 पेक्षा जास्त वोट फक्त एका समुदायाच्या भरोश्यावर घेऊन जातो.
म्हणजे सगळ्यांना एकीकडे भगवं वादळ घेऊन एक माणसं तयार होतात, एकीकडे हिरवं वादळ घेऊन एक माणसं तयार होतात आणि आमची माणसं फक्त जय भीम जय भीम करत करत अर्धे तिकडे अर्धे इकडे अर्धे इकडे. त्रिशंकू फुटले का नाही फुटले बाबांना? मला तुमच्याला सांगत असताना फक्त इथं घेऊन जात असताना आज मला काहीच सांगायचं नाही. आज फक्त मला एवढं वचन घेऊन जायचं आहे. जात असताना एवढं वचन घेऊन जा की चार लोक तुम्हाला फुटाफाट करण्याचा प्रयत्न करत असतील, चार लोक तुम्हाला सांगत असतील की बाबांनो अर्धे इकडे जा रे, बाबांनो अर्धे तिकडे जा रे, बाबांनो अर्धे इकडे जा. मला सांगायचं आहे, जातीचा माणूस कधीच पाहू नका. जेव्हा तो माणूस ताकदवर असेल तरच पहा. त्याची जात तो माझ्या जातीचा आहे, तो माझ्या हत्ती चिन्हाचा आहे, तो माझ्या सिलेंडर चिन्हाचा आहे, हे पाहणं बंद करा. दादांनो, निवडून येणारा खंबीर नेतृत्व कोणता आहे? त्या नेतृत्वाच्या माध्यमातून तो तुमच्या समाजाची इज्जत करणारा माणूस आहे का? तो सर्वसामान्य माणसांना साथ देणारा माणूस आहे का? तो माणसाचं नेतृत्व निवडून येण्यासाठी योग्य आहे का? हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर समाजातले जे स्वयंघोषित पुढारी असतात ना, त्या पुढाऱ्यांशी तुम्ही भेटलं पाहिजे. त्यांच्या माध्यमातून समाजाची एकजूट घातली पाहिजे. एकजूट घातल्यानंतर तुमच्या मिटिंगा झाल्या पाहिजे. जसे फतवे निघतात तुमच्या विहारातून, तुमच्या विहारातून झाल्या पाहिजे. अशा पद्धतीची परिस्थिती जेव्हा निर्माण होईल तेव्हा तुमचं एक नेतृत्व झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमची एकीची ताकद जेव्हा दिसेल ना, तेव्हा तुम्हाला असं विखुरण्याची गरज सुद्धा पडणार नाही, हे मला तुम्हाला सांगायचं. बाबांनो, मी एक फार सुंदर वाक्य कितीतरी वर्षापूर्वी लिहिलं होतं आणि या निवडणुकीत ते खरं झालं. मला तुम्हाला सांगायचं आहे, काहींना शब्द चांगले वाटणार नाही, पण मी कणखर कणखर बोलणारा माणूस आहे. मी कधीच बोलत असताना विचार करत नाही. मी ते लिहिलं होतं की हा वास्तविकतेचा रंडीखाना, हा मानवतेचा धिंगाणा, हा वास्तविकतेचा रंडीखाना, हा मानवतेचा धिंगाणा, चढाओढ ही राजकीय संभोगाची, चढाओढ ही राजकीय संभोगाची, ही संसदही झाली जणू बुधवार पेठ पुण्याची, ही संसदही झाली जणू बुधवार पेठ पुण्याची. इतकी दयनीय व्यवस्था इथल्या राजकारणाची झालेली आहे. म्हणून तुम्हा आम्हाला मला आवर्जून सांगायचं आहे, मामावल्यांनो, लाडक्या बहिणी झाल्या म्हणून एवढ्या खुश होऊ नका, एवढ्या खुश होऊ नका. जर तुम्ही लाडक्या बहिणी झाल्या असत्या तर भावांना अर्धा हिस्सा दिला असता प्रॉपर्टीतला. 1500 रुपयात तुम्हाला झुलवलं नसतं बहीण बहीण मिरू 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 मिरू. म्हणून लक्षात घ्या, एकीकडे 100 रुपयाचा स्टॅम्प तुमच्या लेकराचा 500 रुपयाला करायचा, ठीक आहे. तुमच्या लेकराच्या सरकारी शाळा बंद करायच्या, तुमच्या शेतकरी मालाले भाव द्यायचा नाही, तुमच्या लेकरांना रोजगार द्यायचा नाही, आणि इकडे 1500 येऊन सांगायचं की आम्ही तुमच्यासाठी काय केलं, काय केलं, काय केलं. माय मावल्यांनो, या बाबतीत जाऊ नका. पैसे साऱ्याचेच घ्या रे बाबा, साऱ्याचे घ्या, आपण गरीबच आहोत. म्हणून तुम्हाला एवढी विनंती करतो की आता फक्त एकच द्या, जय भीमचे नारे दिले दिले, आता फक्त हम सब एक है, आणि याच्या पुढे तुम्ही एक होणार नाही का, याचा मला उत्तर द्या. आणि तेवढंच बोलतो आणि मी निघतो. हम सब, हम सब, हम सब, हम सब. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे ताकद तुमची दिसणार आहे का? दिसणार आहे. खूप काही बोलायचं होतं पण कालच्या निवडणुकीला माझ्याजवळ शब्द नाही. तुमची माफी मागतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.